Parbhani जिल्ह्यात प्रसिद्ध असणारे सूफी संत अखुंदशहा बाबा यांच्या उर्साला आज सोळा मे पासून सुरुवात झाली आहे. परभणीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखुंदशहा बाबा यांच्या उर्साला जल्लोषात सुरुवात झाली. भाविक भक्तांच्या वतीने धार्मिक वातावरणामध्ये आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याचे प्रतीक असणारे अखुंद बाबा यांच्या उर्साला आज त्यानिमित्ताने सुरुवात झाली. त्यांनी सायंकाळी भूषण शरीफ देण्यात आले. त्यानंतर नियमित पूजा अर्चना करण्यात आली. आज सोळा मे रोजी सकाळी अकरा वाजता भाविक भक्तांच्या वतीने आपले नवस पूर्ण करण्याकरता विविध कार्यक्रम देखील घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने अन्नदानासह दानधर्माचे हे उपक्रम राबविण्यात आले. उर्साच्या निमित्ताने सलग तीन दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील राबविले जात आहे. विशेष करून सोळा मे रोजी सायंकाळी संदल शहराच्या प्रमुख मार्गावरून काढण्यात येणार आहे. यामध्ये हजारो भाविक भक्त या संदलमध्ये सहभागी होणार आहे. सलग तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये संदल, कव्वाली, अन्नदान आणि इतरही कार्यक्रम होणार असल्याची माहिती दर्ग्याचे मुतवल्ली चांदभाई आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने सांगण्यात आलेली आहे.